सो नमस्कार, मी Aadesh Warik नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत स्वागत करत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवतो आहे, कारण काहीच बनवूक भेटला नव्हतं, चान्सच नव्हतो. तर मध्ये कंडिशन बेकार झाली होती, म्हणून तर त्यामुळं व्हिडिओ पण बनवूक भेटलो ना बा लावणीचो पण आणि पेरणी बिरणीचो. तर टोवणीचो बिरणीचो बनवीन, तर तुमका या व्हिडिओमध्ये दाखवून या चॅनलवर. तर तसंच आता मी चाललो आहे कणकवली. भाव माझे दोन भाव आहेत आणि त्याची मुलगी आहेत आणि मुलगी म्हणजे अशी मी आणि त्याचो जी मुलगो भावाचो, तर ते सगळ्यांका घेऊन आम्ही कणकवलीत जात आहोत. तर नवीन गाडी आणू, इंट्रा, tata इंट्रा ही गाडी आणूची हा. आता आषाढी कार्तिकी हा, त्यामुळे त्याच्यानिमित्त चांगलो दिवस हा, तर नवीन गाडी आणूची हा. तर पूर्णपणे हा व्हिडिओ बघा तुम्ही, जाताना तुमका सगळा दाखवते कसा काय असतात आमच्या कणकवलीत जाताना निसर्गरम्य पूर्ण. आता पाऊस हा, पाऊस पण तुम्ही बघू शकता, पूर्णपणे पाऊस हा बघा. सकाळीच सुरुवात झालेली आहे पावसाची. तर तो पूर्णपणे हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मध्येच कारण बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतो, बाचकोक होता. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग तर व्हिडिओला सुरुवात करूया. आमची गाडी इली हा, ही बघा वरचो बंडो. सो सगळेजण गँग इल्लेली आहे ते बघा. आता एक जण येवची हा वरची डो डोंगरीवरची मेन सून येवची हा. यो भाऊ ह्या शिवारकरांका खावचाच सुटलेला. हम्म खायतच र उपास ना मेल्या. तर पाऊस आता धरलेलो हा मोठो, तर आता येत पाऊस. तर आता आमची येतात गँग हा, तर आम्ही बसतो आता गाडीत. चला मग आम्ही आता गाडीत बसलो हे बघा.
हे बंड्या, या पोर ह्याच्यात अडकला, लक्ष नाही रे.
ही चिल्लर गँग आहे बघा आमची, रडता तोंड त्याने वाईट केला ना.
आणि ते बटनांवर ना काट त्याची मान अशी बाहेर बघितली होती
ही अश्मी, अश्मी पप्पाचो नंबर सांगा दी पहिलो माका.
आणि त्या गडबडीत ते ह्याच केला नाही ते ना बटन खाली करूच त्याच्या लक्षात दिला नाही, ते मान अडकली त्या गडबडीत ना.
अरे वा बघा, एवढीशी एक दोन वर्षाची पोरगी या, बापसाचो नंबर सांगला त्याने लगेच.
मग तकडसून बघला आणि एकाने मग तो दांडू आणला आणि काट फोडून टाकला.
तर आता आम्ही चाललो, आता एक माणूस येऊचा फक्त, भाऊजी आमचे, ते इले की आम्ही निघालो.
काय काय कुठं तो पोरा जाता बारका पोरगी रे, दोन तीन महिन्यात.
तर आता आम्ही निघालो आहे बघा, सुरुवात झालेली आहे.
बंड्या गाडी लागूच नाही ना
या रोड का
नाडांचो धनगरवाडा स्वप्नील.
तर आता आम्ही पडेल कॅन्टीनवर इला, आता पेढे घेणार त्यांच्यासाठी,
हा, तू सरळ राहा, उडावशी.
बंड्या अर्धा अर्धा किलो आणता पेढे.
मग आम्ही निघणार. तर आधी पहिले पेढे घेता, तर आता बाळू जाऊन घेत पहिले पेढे.
जा तू जा जा इथे उतार. मी ना उतर पाठी ह्या होता बरोबर मग लार राहू.
काय मारण्याची मावत दोंड मारू तूच मार ना पहिलो म्हण. आमच्या एवढे नाही जंगलात ते हय मेले मोहावत. तर आता आम्ही फायनली इलाव. सो आम्ही फायनली इलाव. खया तुमची गाडी? हा दाखवतो येवा. होय होय. खयची गाडी तुमची? ही ही बघ बाळ्याची आमच्या. बाहेर काढते तेव्हा तुमका घेऊया. गाडी एक हार घालूचो कार्यक्रम चालू आहे बघ. आता परत बाहेर घेऊन जाणार शोरूमच्या बाहेर. मग आता त्यांची पूजा बिजा केली जाता ते दाखवते तुमका. तर आता पाठी घेतील ते गाडी रिवर्स आणि पुढच्या समोरच्या गेटवर घेऊन येते गाडी. चला मग. तर आमची गाडी आतमध्ये आहे. तर आता बाहेर आणतात ते तुमका दाखवतोय. हे बघा सो ही आमच्या बाळाची गाडी. पूजा करून घ्या, पाऊस मोठा येईल तर तोपर्यंत बाकी तर मी दाखवतो तुम्हाला. येऊ दे पाटील. तर बंडू आज पूजा करणार हा पहिली. तर टेम्पोची पूजा करून झाल्यावर नंतर मग नारळ बिरळ फोडलो फोडलो जातालो. मग ते त्यांच्या स्टाफ का मग पेढे देतील.
सो फायनली आमचो बाजार गाडी चालवता तो बघा, श्री गणेशा करता गाडी येतो हा.
प्रियदर्शनचा बटन हा चिन्ह दोन चिन्ह जेव्हा तुका हय दाखव त्याला.
हा हा.
हा बघ, चिन्ह कधी कधी येतं आणि ॲटोमॅटिक जाता.
हां हां हम्म.
कधी कधी लागून जर राहिला ना तर बटन सात सेकंद दाबून धरायचा, गाडी ॲटोमॅटिक त्या रिजनरेशन चालू होता.
हां हां सायलेन्स असा.
बायचान्स ना, हां सायलेन्सरचा बायचान्स नाही झाला ना तर मग काय तर लॅपटॉप लोन करून देतो.
हां हम्म.
बाकी माहीत आहे ना, ह्या तो डिझेलचा ह्या टेम्परेचर हा किलोमीटर.
हां हां
ऑइल आहे इकडे, ब्रेक ऑइल.
ब्रेक व्हायला की आता पाणी ह्याचा वायपर.
हां ह्या ब्रेक ऑइल नाही ना, पाणी बिणी तिकडे ह्या ह्या ब्रेक ऑइल
हां हां
हवा दिलेली आहे बघ फ्रंट आणि रिअलची.
हां एवढीच पण
आणि याचा वायपरचा आपल्याला पाणी
दाखवू ना.
एक कार्यक्रम झाला पुढचा, आता घर आता घरी घेऊन जायचा. तर आता आम्ही बघू शकता आता गाडीत बसतील.
बघ काय थांबवतो.
आम्ही आता पुढच्या दुसऱ्या गाडीने जातो, त्या पाठच्या लाल गाडीने. बाकी बाकीची या गाडीने जाणारच दोघे, कारण ते मंचात जाणारच, थंयसून मग ते घरी येणारच. तोपर्यंत आम्ही त्या गाडीने घरी जाणार आहोत. तर चला मग तो पुढे जाऊन नाश्ता करणार आहोत. तर तुमका दाखवतोय वडापाव काय ते काय ते खाणार आणि मग पुढे जाणार. चला मग ड्रायव्हर बसलो आहे बघा नवीन, बघलास सुरुवात केलेलो त्यांनी वाजूकच.
त्याच्याकडे ह्यात माहिती चालली
<laughs> यात चालू.
नाही ते का बॅटी बिटी आता एवढ्याच ना घेत ना आता.
दात सांगतोय.
तर फायनली आता आमची चालली गाडी घरी नांदणात. चला मी पण जाते आता पुढे जाऊन आता नाश्ता करूचा. ह्या बघा राण्यांचं हॉटेल.
बघ बाया गाडी
नाही
आता चाललो मी सुपरफास्ट डायरेक्ट नांदगाव.
भट दोन वाजता येणार, साडेबारा वाजता.
आता वडापाव खाऊ केलो आम्ही. हे बघा गरमागरम वडापाव खाऊचे दादा.
आम्ही नाही कोण खाणार आहे, आमचा उपास. तुझा उपास आहे ते खाती मग तुम्ही जा जा घेऊन जा.
चला वडापाव खाऊ.
आम्ही काय नाही बंडोने मीच आम्हीच नाही
उपाशी
उपायाचा काय हा?
जा बस जा ते.
तुझ्या नाना उपास हा?
हां तुमचा उपास आहे की हो?
एकदम जबरदस्त असतं ते.
काय ना मग जावा तुम्ही बसा जा.
आमच्या रोड का दुकान आहे बघा.
दुकानदारांचा फोटो घे, व्हिडिओ घे.
<laughs>
हत्ती नाही गो जा तिकडे. हय मेला रेट कमी आहे.
तर वडापाव खाऊन झाले होते आमचे. तर आता मी चालला. तो बघा आमची चालली गँग पुढे.
होय रेट पेढ्यांचो
तकडे कमी जा.
तीनशे ऐंशी रुपये.
आणि तकडे आपल्याकडेच जास्त.
चारशे वीस रुपये.
वडापाव खाल्लो आणि आता पुढे बघू शकता पाऊस किती धरलेलो आहे.
चारशे वीस रुपये.
पेड्यात फरक नाही.
भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. महागणपतये नमो नमः. महानीलांजन दीपं दर्शयामि. धूपं दीपं समर्पयामि. हातावर आता पाणी देतोय ना मी त्या नैवेद्याभोवती एकदा जरा थांब, ह्या गणपतीक जरा फूल ठेव. ह्यो हार आणा, ह्यो धर. रथचक्रदेवताभ्यो नमो नमः. शुभम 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 शुभ विवाह देवताभ्यो नमो नमः. शुभ मंगल विधींच पुष्पमाला समर्पण. हा सोडून द्यायचं घाल. पुष्पमालानि समर्पयामि, नमस्करोमि. आता देतोय त्या नैवेद्याभोवती जरा पाणी सोड, जास्त कर. नैवेद्यार्थे गुडोपार खंड महाखाद्य नैवेद्यम मिष्टान्न खाद्य नैवेद्यम समर्पयामि. प्राणायाम अपानाय व्यानाय समानाय हात बोड. हा नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृती भद्राय. आता हळद लावा जरा, मधी मधी हळद लावा. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृती भद्राय नियता प्रणतास्मताम. बस, हय जरा काढा, हय जरा हळद लावा पाच ठिकाणी. हा लावा बस, जरा चार अक्षता घाला त्याच्यावर. सर्वोपचारार्थे गंधाक्ष शुभ अक्षता, सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्राम कुंकुमम सकल सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. ह्या फुल उचलून हय ठेवा. सर्वोपचारार्थे हो हा ना घातलेलो बस, घालूचो असलो तर घाला, आणून घाला, काय प्रॉब्लेम नाही. ओवाळा दीप ओवाळा. महानीलांजन दीपम रथचक्र देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधपुष्प हरिद्राम कुंकुमम सकल सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. तुमच्या डोकीक जरा लावून घेवा. आणि आता मग यांच्याकडे देवा, तुमच्या घरातल्या मंडळी. तुम्ही सगळ्यांनी त्या हळद कुंकू घाला, थोडी ओवाळा, एवढा तुम्ही काम करा. कीर्तन
तू आधी ओवाळ.
हा बस.
लाजता कशा वैशो? हा ऐता का ऐता काय एवढी काय तू का?
चल झालं ना.
हा चला, तर आता पेढे वाटतं ते बघा, सगळेजण वाट बघतात. आणि अजून एक पार्टी हवी आहे त्यांका, ते आता शुक्रवार म्हणता बाळो पार्टी द्यायची. तर आता पेढ्याचा कार्यक्रम झाला, ग- टेम्पोचा पण पूजन झाला. तर चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटू. हा पूर्णपणे व्हिडिओ बघितल्यास आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.